आज तुम्ही जे पाहणार आहात ते इंडिकेटर्स नाहीत, पॅटर्न्स नाहीत, स्ट्रॅटजीही नाहीत. आज तुम्ही पाहणार आहात त्या अदृश्य हाताबद्दल जे संपूर्ण मार्केट हलवतात आणि तुमचं अकाउंट रिकामं करतात. तुम्हाला माहिती आहे का की Stock Market, Forex आणि Cryptoमध्ये ट्रेड करणाऱ्या लोकांपैकी जवळजवळ 90% लोक पैसे गमावतात? हे ऐकून बहुतेक जण लगेच असं म्हणतात की ह्याचं कारण म्हणजे लोकांना Trading येत नाही, त्यांच्याकडे योग्य स्ट्रॅटजी नाही किंवा ते डिसिप्लिन फॉलो करत नाहीत. पण हे पूर्ण सत्य नाही. खरं कारण ह्याहून खूप खोल आहे. कारण हा मार्केट सुरुवातीपासून असा डिझाईन केलेला आहे की तो नेहमी वरच्या स्तरावर बसलेला इलाइट्स यांच्या फायद्यात काम करतो. आणि जोपर्यंत तुम्हाला हे इलाइट्स कोण आहेत, ते मार्केट कसं खेळतात आणि नियम कोण ठरवतं हे समजत नाही, तोपर्यंत तुम्ही कितीही मेहनत केली तरी तुम्ही त्यांच्या गेममध्ये हारतच राहणार. आजचा हा Documentary video तुम्हाला चार्ट नाही, इंडिकेटर नाही आणि कुठलीही एंट्री स्ट्रॅटजी शिकवणार नाही. आज आपण मार्केटच्या त्या बाजूकडे पाहणार आहोत जी कधीही यूट्यूब ट्युटोरियल्समध्ये दाखवली जात नाही, कारण ती समजली तर रिटेल ट्रेडर कधीच पूर्वीसारखा राहणार नाही. ही गोष्ट आहे 1910 सालची, अमेरिकेच्या इतिहासातला एक अत्यंत महत्त्वाचा पण लपून ठेवलेला क्षण. नोव्हेंबर महिन्यात अमेरिकेतील काही सर्वात श्रीमंत आणि शक्तिशाली लोक एकत्र येतात. ही बैठक इतकी गुप्त होती की त्यांना वेगवेगळ्या वेळेनं ट्रेन पकडली, एकमेकांना फक्त फर्स्ट नेमनं हाक मारायची होती आणि स्टाफला सुद्धा त्यांच्या खरी ओळख सांगायची नव्हती. लोकांना सांगितलं गेलं की हे सगळे लोक डक हंटिंगसाठी चाललेले आहेत, पण प्रत्यक्षात ते जॉर्जियाजवळच्या जेकिल आयलँडवर एक असा प्लॅन बनवत होते जो पुढच्या 100 वर्षासाठी संपूर्ण फायनान्शियल सिस्टीम ठरवणार होता. ह्या बैठकीत ज्या लोकांचा सहभाग होता ते त्यावेळच्या जगातले जवळ ट्रेडर्स असं समजतात की मार्केट टेक्निकल अनालिसिसवर चालतो, support, resistance, trend line, indicator. पण मार्केट इतका सोपा नाही. मार्केट हलवण्यासाठी चार्ट्सपेक्षा जास्त महत्त्वाची गोष्ट असते लिक्विडिटी आणि सायकोलॉजी. रिटेल ट्रेडरकडे मर्यादित कॅपिटल असतो, फिक्स्ड स्टॉपलॉस असतो आणि इमोशन्स असतात. पण मोठ्या संस्थाकडे अब्जावधी डॉलर्स, ऑर्डर फ्लो डाटा आणि अमर्यादित पेशन्स असतो. हे मोठे प्लेयर्स प्राईस अंदाज लावत नाहीत, ते प्राईस बनवतात. ते जाणून बुजून अशा जागी प्राईस नेतात जिथं रिटेल ट्रेडरच्या स्टॉपलॉस ठेवलेले असतात, कारण स्टॉपलॉस म्हणजे त्यांच्यासाठी लिक्विडिटी असते. रिटेल ट्रेडर्स एकाच ठिकाणी रिॲक्ट करतात आणि हाच प्रिडिक्टेबिलिटी त्यांचा सर्वात मोठा विकनेस बनतो. ब्लॅक रॉक हे नाव बहुतेक लोकांनी कधीही ऐकलं नसेल, पण ब्लॅक रॉक ही जगातली सर्वात मोठी ॲसेट मॅनेजमेंट कंपनी आहे, ज्यांच्याकडे 10 ट्रिलियन डॉलरपेक्षा जास्त ॲसेट्स आहेत. म्हणजे जगात फिरणाऱ्या प्रत्येक चार पैशांपैकी एक पैसावर कुठे ना कुठे ब्लॅक रॉकचा इन्फ्लुएन्स आहे. टेक्नॉलॉजी असो, फूड असो, एनर्जी असो किंवा फायनान्स, जवळजवळ प्रत्येक मोठ्या कंपनीमध्ये ब्लॅक रॉकचा हिस्सा आहे. 2008च्या फायनान्शियल क्रायसिसमध्ये आणि कोविड क्रायसिसमध्ये ब्लॅक रॉकने सेंट्रल बँक्स आणि गव्हर्नमेंट्सना सल्ले दिले. म्हणजे जेव्हा पॉलिसी ठरवत होते तेव्हा हे लोक टेबलवर बसलेले होते. त्यामुळे जेव्हा रिटेल ट्रेडर चार्ट पाहतो तेव्हा ब्लॅक रॉक पॉलिसी ड्राफ्ट्स आणि फ्युचर लिक्विडिटी प्लॅन्स पाहत असतात.
हा इन्फॉर्मेशन गॅप इतका मोठा आहे की रिटेल ट्रेडरनी तो भरून काढणं जवळजवळ अशक्य आहे. हेज फंड्स हे मार्केटमधले शिकारी आहेत. ते फंडामेंटल्सवर विश्वास ठेवत नाहीत. ते मार्केट मेकॅनिक्स आणि ह्युमन बिहेवियरवर काम करतात. जॉर्ज सोरसने ब्रिटिश पाऊंड शॉर्ट करून जे केलं ते टेक्निकल ट्रेड नव्हतं. तो एक सायकोलॉजिकल अटॅक होता. मीडिया नरेटिव्ज, र्युमर्स आणि फिअर वापरून मार्केटमध्ये पॅनिक क्रिएट केला गेला. "Buy the rumour, sell the news" हे वाक्य एक ट्रेडिंग टीप नाही, ते मॅन्युप्युलेशनचा फॉर्म्युला आहे. हेज फंड्स आधी पोझिशन्स घेतात, मग स्टोरी तयार करतात आणि जेव्हा रिटेल ट्रेडर एंट्री घेतो तेव्हा हेज फंड्स बाहेर पडतात. मार्केट मेकर्स हे असे लोक आहेत जे तुमच्या ट्रेड एक्झिक्यूट करतात. ते बिड आणि आस्क ठरवतात, स्प्रेड ठेवतात आणि लिक्विडिटी देतात. पण प्रत्यक्षात त्यांचा प्रॉफिट तुमचा लॉसमधून येतो. तुमचा स्टॉपलॉस कुठे आहे, किती व्हॉल्यूम आहे आणि हे सगळं त्यांना दिसतं. त्यामुळे stop hunt, fake breakout, sudden spike हे ॲक्सिडेंट नसतात. ते बिझनेस मॉडेलचा भाग असतो त्यांच्यासाठी. हा डॉक्युमेंटरी तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही, हा तुम्हाला जागं करण्यासाठी आहे. मार्केट वाईट नाही, पण सिस्टीम इक्वल नाही आणि अनइक्वल सिस्टीममध्ये जर तुम्ही क्राऊडसारखा विचार केलात तर क्राऊडसारख्याच रिझल्ट मिळणार. ट्रेडिंगमध्ये टिकायचं असेल तर इंडिकेटर्सपेक्षा अवेअरनेस महत्त्वाचे आहे. प्रिडिक्ट करण्यापेक्षा रिॲक्ट करणं महत्त्वाचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्केटला हरवायचं नाही, मार्केट कसा चालतो हे समजून घ्यायचं आहे. कारण जेव्हा रिटेल ट्रेडर सिस्टीम समजतो तेव्हा तो रिटेल ट्रेडर राहत नाही, तो अवेअर ट्रेडर बनतो. हा डॉक्युमेंटरी इथं थांबत नाही. कारण ह्याचा पुढचा भाग अपलोड होईल फक्त तेव्हाच जेव्हा हा व्हिडिओ 1000 सबस्क्रायबर्स, 200 लाईक्स आणि 100 जेन्युइन कमेंट्स पूर्ण करेल. तर सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये फक्त एकच गोष्ट लिहा, "I want awareness." पुढच्या भागात आपण पाहणार आहोत सिस्टीम रिटेल ट्रेडरला कसा ट्रॅप करतो आणि स्मार्ट मनी कसा रिॲक्ट करतं.